मंडळी नमस्कार. आजची आपली व्हिडिओ आपल्या खास शेतकरी बांधवांसाठी आहे, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे. आपल्याकडे आदिवासी शेतकऱ्यांकडे बहुतांश थोडी ना थोडीफार जमीन असते. कोणाकडे वनपट्टा असतो तर कोणाकडे वडिलोपार्जित आपल्याला वारसा हक्काने मिळालेली जमीन असते. आता वनपट्टा सांगितलं तर आपल्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर पलाट. आता शेती तर आहे, पण त्या शेतीवर पाण्याची सोय कशा पद्धतीने करायची किंवा कोणती योजना राबवायची ही मोठी समस्या असते. मग त्याच्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे. आणि आजची आपण ही जी व्हिडिओ बनवलेली आहे ही त्याच कारणा त्याच गोष्टीसाठी आपण अनुसरून बनवलेली आहे. तर मंडळी, सरकारमार्फत अशा गरजू शेतकऱ्यांना एक आशेचा किरण म्हणून किंवा आपल्या शेतावर पाण्याची सोय करण्यासाठी आणि शेतीसाठी सिंचनासाठी एक महत्त्वाची अशी योजना राबवलेली असते आणि त्या योजनेचं नाव आहे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना. तर शेतकरी मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना ह्या योजनेमध्ये कोणकोणते घटक समाविष्ट आहेत, त्याच्याबरोबरच या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी कोणकोणती कागदपत्र आणि ह्या योजनेचे निकष काय आहेत त्या संदर्भामध्ये आपण चर्चा करू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही योजना कशा प्रकारे राबवली जाते, सरकारमार्फत ही योजना प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत कशा प्रकारे राबवली जाते, त्याची प्रक्रिया काय आहे ती आपण ह्या व्हिडिओमार्फत आपण समजावून घेऊया. कारण शेतकऱ्यांना ह्या योजनेची माहिती तर आहे, कागदपत्रांची तर माहिती आहे, पण ती योजना प्रत्यक्ष राबवायची कशी, कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जावायचं, त्याची प्रोसेस काय आहे हे माहिती नसल्यामुळे शेतकरी हा ह्या योजनेपासून वंचित राहतो. तर पहिल्यांदा आपण ह्या योजनेचे जे घटक आहेत त्याविषयी आपण चर्चा करूया. तर जो पहिला घटक आहे की ही योजना खास करून नवीन विहीर बांधण्यासाठी बनवलेली आहे. तर तुम्हाला नवीन विहिरीसाठी चार लाख रुपयाचं अनुदान हे या योजने योजनेमार्फत दिले जातं. त्यानंतर तुमच्याकडे जर जुनी विहीर असेल तर ह्या योजनेमार्फत तुम्हाला जुनी विहिरीसाठी एक लाख रुपये अनुदान हे दिलं जातं. त्यानंतर तुम्हाला जर शेतकऱ्याला जर तुमच्या शेतावर जर बोरिंग घ्यायचं असेल किंवा पाण्याची सोय करायची असेल बोरिंगमार्फत तर त्याच्यासाठी तुम्हाला ह्या योजनेतून चाळीस हजार रुपयाचं अनुदान हे देण्यात येतं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला शेततळ्याला जर प्लास्टिक अंतरीकरण अस्तरीकरण करायचं आहे, प्लास्टिक अंतरवायचं आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी दोन लाख रुपयाचा निधी हा ह्या योजनेमार्फत देण्यात येतो. त्यानंतर शेतावर तुम्हाला वीज जोडणी करायची आहे तर वीज जोडणीसाठी तुम्हाला वीस हजार रुपयाचं अनुदान ह्या योजनेमध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर वीज पंप खरेदी वीज पंप खरेदी करायचा आहे म्हणजे मोटर खरेदी करायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला डिझेल पंप खरेदी करायचा आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला एकूण चाळीस हजार रुपयाचं अनुदान देण्यात येतं. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला तुमच्या शेतावर सोलर लावायचा आहे तर तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे या योजनेमध्ये नमूद केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर तुमच्या शेतीच्या शेतीसाठी सिंचन सिंचनासाठी जर पाईप लागत असतील तर एच डी पी पाईप, त्याच्यानंतर मग पी व्ही सी पाईप, ह्या पाईपसाठी तुम्हाला पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे ह्या योजनेमध्ये मेन्शन केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्हाला सिंचन करण्यासाठी सॉरी सिंचनासाठी तुम्हाला जी तुषार सिंचन पद्धत आहे त्याला त्याच्यानंतर जी ठिबक सिंचन पद्धत पद्धती आहे तर तुषार सिंचन ज्याला आपण स्प्रिंकलर पद्धत सांगतो त्या पद्धतीसाठी तुम्हाला सत्तेचाळीस हजार एवढं अनुदान देण्यात येतं. त्याच्यानंतर तुम्हाला जर ठिबक सिंचन तुमच्या शेतावर करायचं आहे तर तुम्हाला सत्त्याण्णव हजार रुपयाचा निधी हा ह्या योजनेतून देण्यात येतो. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला यंत्रसामग्री ख खरेदी करावयाची आहे म्हणजेच तुम्हाला ट्रॅक्टरवर चालणारी काही यंत्रसामग्री सामग्री खरा खरेदी करावयाची असल्यास तुम्हाला पन्नास हजार रुपयाचा निधी हा ह्या योजनेमध्ये नमूद केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त परसबागेसाठी तुम्हाला पाच हजार रुपयाचा निधी आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर विंधन विहीर जर खोदावायची असल्यास त्याच्यासाठी ह्या ठिकाणी पन्नास हजार रुपयाचा निधी हा ह्या योजनेमध्ये नमूद केलेला आहे. तर असे हे महत्त्वाचे घटक हे शेतकऱ्यांना शेतीसाठी सर्वात महत्त्वाचे घटक आहेत, ते सर्व घटक ह्या योजनेमध्ये समाविष्ट आहेत. शेतकरी मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रांची गरज लागते किंवा ह्या योजनेचे पात्र होण्याचे कोणते निकष आहेत, आपण ह्याविषयी थोडीशी चर्चा करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली जी अट आहे की शेतकरी हा आदिवासी प्रवर्गातला म्हणजेच अनुसूचित जमातीमधला असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी जी अट आहे की शेतकऱ्याकडे स्वतःचा जातीचा दाखला असणं गरजेचं आहे. तिसरी जी अट आहे की शेतकऱ्याकडे त्याचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. चौथी अट अशी आहे की शेतकऱ्याकडे स्वतःचं बँकेचं पासबुक आणि बँक खातं असणं गरजेचं आहे आणि बँक खात्याला त्याचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढची जी अट आहे की शेतकऱ्याकडे स्वतःचा सातबारा उतारा असणं गरजेचं आहे, त्या सातबारा उतार्यावर त्याचं नाव असणं गरजेचं आहे. त्यानंतर आठ सुद्धा लागतो. त्याच्यानंतर जी पुढची जी अट आहे की शेतकऱ्याकडे जर दारिद्र्य दारिद्र्य रेषेखालचा जर नंबर असेल तर त्याच्याकडे त्या दारिद्र्य रेषेखालचा दाखला असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालचा दाखला नसेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज भा भासते. त्यानंतर पुढची जी अट आहे की तुमच्याकडे ग्रामसभेचा ठराव असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक गावामध्ये बहुतांश आपल्या आदिवासी शेतकऱ्यांना जे आदिवासी बांधव आहेत त्यांना वनपट्टे मंजूर झालेले आहेत. आता वनपट्टे म्हणजे पलाट. तर अशा बांधवांनी, अशा पलाटधारकांनी विशेष लक्ष द्या की ही जी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना आहे ह्या योजनेमध्ये पहिला क्रमांक ज्यांच्याकडे पलाट आहे किंवा ज्यांच्याकडे वनपट्टा आहे त्यांचा पहिल्यांदा विचार केला जातो. त्यानंतर जे आदिम जमातीमधले आपले जे शेतकरी बांधव आहेत ह्यांचासुद्धा प्रथम क्रमांकाने विचार केला जातो. तर तुम्ही जास्तीत जास्त ह्या योजनेचे लाभ घेण्यासाठी फॉर्म भरू शकता.
शेतकरी मित्रांनो, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमध्ये कोणकोणते घटक समाविष्ट आहेत, त्याच्या व्यतिरिक्त ह्या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी कोणकोणती कागदपत्र महत्त्वाची आहेत, त्याच्यानंतर ह्या योजनेचे निकष काय आहेत, आपण ह्याविषयी चर्चा केली. आता सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे की शेतकऱ्याला ह्या योजनेसंदर्भात माहिती तर असते, त्याच्यानंतर कागदपत्रांची माहिती तर असते, परंतु ही योजना प्रत्यक्षामध्ये कशा प्रकारे शासनामार्फत राबवली जाते हे मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्यामध्ये कुठेतरी शेतकरी कमी पडतो, म्हणून ही योजनेपासून शेतकरी हा वंचित राहतो. तर आपण ह्याच गोष्टीकडे प्रामुख्याने लक्ष देऊन आपण ही व्हिडिओ बनवलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठेही त्रास होणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणतीही वैयक्तिक जर माहिती जर पाहिजे असेल ह्या योजनेसंदर्भात तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून नम तुम्ही विचारू शकता. तर आपण पुढच्या जो महत्त्वाचा जो घटक आहे की ही योजना कशा प्रकारे राबवली जाते ह्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. तुमच्याकडे म्हणजेच तुम्ही ज्या गावामध्ये राहतो, आता मी किराट गावामध्ये राहतो, तर किराट गावामध्ये नागझरी हे खूप जवळ पडतं. त्यामुळे नागझरी ह्या ठिकाणी जे महाई सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी मी जाऊन ना, सपोज तुम्ही जर कासा भागामध्ये असाल तर कास्याच्या भागामध्ये किंवा तलासरीचे असेल तर तलासरी भागामध्ये किंवा डहाणू, वाडा, त्याच्यानंतर भिवंडी, विक्रमगड, जव्हार किंवा तुम्ही मनोर भागातले असाल तर तुमच्या तुमच्या ठिकाणचे जे महाई सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेसाठी फॉर्म भरू शकता. त्या ठिकाणी गेल्यानंतर महाडीबीटी ह्या साईटवर हे बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना योजनेचा फॉर्म भरला जातो. योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे सातबारा उतारा आणि मोबाईल नंबर घेऊन जाणं गरजेचं आहे. तर ही एक बेसिक माहिती भरण्यासाठी तुम्हाला हे डॉक्युमेंट्स लागतात. एकदा की तुमचा फॉर्म भरला भरला की त्याच्यानंतर एक पावती तुम्हाला दिली जाईल, जेणेकरून पुढच्या योजनेचा जो तुमचा अर्ज जो भरलेला आहे तो तुम्हाला ट्रॅक करणं खूप गरजेचं राहील. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला कधी वेळ असेल तर तुम्ही तुमच्या पंचायत समिती कृषी ऑफिसमध्ये जाऊन ना चौकशी करू शकता की तुमच्या फॉर्मची सध्याची किंवा तुमच्या अर्जाची सध्याची परिस्थिती काय आहे. त्याच्या जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्याच्या जोडीलाच तुम्हाला एक दुसरं काम करायचं आहे की तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला एक अर्ज द्यायचा आहे की मला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमधून लाभ मिल मिळावा आणि त्याच्यासाठी ग्रामसभेचा ठराव देण्यात यावा, तर असा एक अर्ज करायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मी अगोदर सांगितलेलं आहे की जर तुमचा दारिद्र्य रेषेखाली जर नंबर असेल तर तुम्ही ग्रामपंचायतमधून दारिद्र्य रेषेखालचा दाखला काढून ठेवावा आणि जर तुमच्याकडे दारिद्र्य रेषेखालचा जर दाखला नसेल किंवा नंबर नसेल तर तुम्ही उत्पन्नाच्या दाखल्यासाठी प्रक्रिया करणं गरजेचं आहे, कारण उत्पन्नाचा दाखला मोस्ट ऑफ पंधरा दिवस तरी लागतात एक प्रक्रिया केली तर. तर ही कागदपत्र तुम्हाला महत्त्वाची आहेत. आता आपण परत मुद्द्यावर येऊया.
जेव्हा तुम्ही फॉर्म भरताय तेव्हा तुमच्या व्यतिरिक्त बहुतांश ठिकाणचे शेतकरी आहेत हे फॉर्म भरतात आणि हे जे सर्व फॉर्म पंचायत समितीला एकत्रित केल्यानंतर जेव्हा ह्या फॉर्मची लॉटरी पद्धतीने निवड केली जाते आणि लॉटरी पद्धतीमध्ये जर तुमचा नंबर आलाच किंवा तुम्ही जर सिलेक्शन झालं, तुमचा जर नाव त्या लॉटरी पद्धतीमध्ये जर घेण्यात आलं तर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीला पहिल्यांदा कळवले जाते की सदर गावामध्ये सदर शेतकऱ्यांनी फॉर्म भरला होता आणि त्यांचं बिरसा मुंडा कृषी योजनेमध्ये नाव आलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही जो रजिस्ट्रेशन मोबाईल केलेला आहे, जो नंबर रजिस्ट्रेशन केलेला आहे त्या नंबरवर सुद्धा एस एम एस येतो. त्याच्यानंतर कधी कधी असं होतं की पंचायत समितीमधून थेट शेतकऱ्यांना फोन येतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्याला ह्या योजनेसंदर्भात फॉर्म मंजूर झालेला आहे किंवा अर्ज मंजूर झालेला आहे ह्याची माहिती दिली जाते. आता जी पुढची जी स्टेप आहे की जो पंचायत समितीमधला जो जे साहेब आहेत किंवा जे साहे सर आहेत ते तुम्हाला स्वतः जागेवर पाहणीसाठी येतात आणि ज्या सातबारा उतार्यावर तुम्हाला विहीर खोदायची आहे, ज्या ठिकाणी विहीर खोदायची आहे त्या ठिकाणी ते जिओ टॅग फोटो घेऊन जातात. त्याच्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत ते अगोदर आपण जे डॉक्युमेंट्स किंवा जी कागदपत्र आपण जे बोललेले आहेत ते सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुम्ही जे लॉग इन केलेली जी पावती जी आहे जी पा पावतीच्या आधारे तुम्हाला परत महासेवा केंद्रामध्ये जाऊन ना ते अपलोड करायचे आहे. तर ही झाली पूर्ण प्रोसेस. पूर्ण कागदपत्र अपलोड झाल्यानंतर तुम्हाला विहीर खोदण्यासाठी किंवा विहीर विहीरचं काम करण्यासाठी तुम्हाला एक प्राथमिक संमती दिली दिली जाईल की तुम्ही विहीर खोदायला सुरू करा. तर ही पूर्ण प्रोसेस आहे. त्या प्रोसेसमध्ये तुम्हाला पंचायत समितीमधून व्यवस्थितरित्या मार्गदर्शन केलं जातं. तुम्हाला वेळोवेळी सरांचा फोन येईल, तुम्हाला वेळोवेळी माहिती दिली जाईल. त्यानंतर जी शेवटची स्टेप आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये काय होतं की शेतकऱ्याला विहीर पूर्ण बांधून झालेली आहे, पण मग ग्रामपंचायतमध्ये जाऊन ना विहीर पूर्णत्वाचा दाखला घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शेवटचा हप्ता हा मिळतो. तर ही सर्व जी प्रक्रिया आहे ह्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला विहीर बांधणे, विहीर मंजूर होणे, त्याच्यानंतर हप्ते कसे मिळतात ह्या सर्व गोष्टींची माहिती भेटलीच असेल. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर इतर शेतकऱ्यांनासुद्धा ही व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ज्या शेतकऱ्याला बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा लाभ घ्यावायचा आहे त्यांना माहिती नसेल किंवा योग्य मार्गदर्शन भेटत नसेल तर आपण त्यांना वैयक्तिकरित्यासुद्धा मार्गदर्शन करू. आणि मोस्ट ऑफ ह्या व्हिडिओतून मी पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये एखादी नवीन योजने योजना घेऊन आपण भेटू. तिथपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. जय आदिवासी, जय जवान.
मामा के पूजने वाला, बिरसा मुंडा के पूजने वाला,
टंटा मामा के पूजने वाला, बिरसा मुंडा के पूजने वाला।